नमस्कार मित्रांनो, राशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची सुद्धा बातमी आलेली आहे. जून महिन्यामध्ये राशन कार्ड धारकांना आता जास्त धान्य मिळणार आहे. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जून महिन्यामध्ये राशन कार्ड धारकांना जास्तीचे धान्य का दिले जाणार आहे हे तुम्ही या प्रेस नोटमध्ये वाचून बघू शकता. ही प्रेस नोट केंद्र सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पावसाळा सुरू झालेला असल्याने अतिवृष्टी, पूर सदृश स्थिती, नद्या नाल्यांना आलेल्या पुरांमुळे गावांचा संपर्क तुटू शकतो आणि त्यामुळे जो धान्यांचा पुरवठा आहे तो व्यवस्थितरित्या प्रत्येक गावांमध्ये पुरवणं कठीण जाते. त्याचमुळे या 3 महिन्याच्या कालावधीचे जे धान्य आहे ते जून महिन्यामध्येच सर्व लाभार्थ्यांना देण्यात यावं असा केंद्र सरकारनं निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यांना तो प्रेस नोट जारी करून तो निर्णय देण्यात आलेला आहे. यामध्ये केंद्र सरकारनं सांगितलेलं आहे की प्राधान्य कुटुंब व अंत्योदय कुटुंब असतील, जे अंत्योदय योजनामधील कुटुंब असतील त्या सर्वांना राशन धारकांना, हे जे सर्व राशनधारक आहेत त्यांना पुढील 3 महिन्याचे राशन किंवा धान्य जून महिन्यातच दिले जाणार आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट अशा 3 महिन्यांचे जे राशन आहे ते 30 जूनपर्यंत सर्व राशनधारकांना मिळणार आहे. आता तुम्हाला तुमच्या स्वतःच्या गावामध्ये जाऊन जे रास्त धान्याचे दुकान आहे तिथं जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे आणि 3 महिन्याचे जे धान्य आहे सरकारनं पाठवलेलं आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता तिथं जर राशन दुकानदार जर तुम्हाला मना करत असेल किंवा 1 महिन्याचंच आलं असेल तर तुम्हाला सतर्क व्हायचं आहे आणि याबाबत पुढे तुम्ही तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा विचारणा करू शकता आणि तुमचं 3 महिन्याचे जे राशन आहे ते रास्त धान्य दुकानाकडून आपण घेऊ शकता. तर बघा, मी तुम्हाला प्रेस नोट जे की केंद्र सरकारनं जारी केलेली आहे ते सुद्धा दाखवून दिलेली आहे आणि 3 महिन्याचं धान्य तुम्हाला आता एकाच महिन्यात म्हणजे जून महिन्यातच 30 तारखेपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. तर खूप मोठी अपडेट आहे लाभार्थ्यांसाठी, राशन कार्ड धारकांसाठी. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.